मधले ज्यांच्याकडे तपास अधिकारी होते महबूब मुजावर, यांनी खूप मोठा पद्धतीने गौप्यस्फोट केला. त्यांनी सांगितलं की मोहन भागवतांना पकडण्यासाठी सुद्धा आमच्यावर जबाबदारी देण्यात आली असं त्यांनी म्हणाले.
नाही, आपण बघितलं असेल की मालेगावच्या बॉम्बस्फोटाच्या निमित्तानं हिंदू आतंकवाद आहे अशा पद्धतीचा भासवण्याचा प्रयत्न ज्या काँग्रेसच्या सरकारनं केलेला होता, त्याला खऱ्या अर्थानं खूप मोठी चपराक या निमित्तानं बसलेली आहे. आणि हिंदू कधीच आतंकवादी होऊ शकत नाही अशा पद्धतीची कोर्टाचा निकालातनं हे सिद्ध होत आहे. त्यामुळे मी या प्रवृत्तीचा मनापासून निषेध करेन आणि खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा विजय झालेला आहे आणि हिंदुत्व या देशामध्ये शांती आणि स्थापित करणारं आणि भागवत धर्माला संरक्षण करणारं हिंदुत्व आपण सगळ्यांनी या निमित्तानं पाहिलं असेल. अख्खा हिंदू समाज या निमित्तानं कोर्टाला धन्यवाद देतो, कारण हे घडलंच नव्हतं कधी. आणि यातून जी प्रवृत्ती अशा पद्धतीचा दहशतवाद आहे असं सांगण्याचा प्रयत्न करत होती, त्या प्रवृत्तीला खऱ्या अर्थाने या निमित्तानं चपराक बसलेली आहे.
यवतमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा मोठ्या प्रमाणात झाला, त्यामध्ये गोपीचंद पडळकरांची मोठी भूमिका होती त्या मोर्चाचं नेतृत्व करण्यामध्ये.